अमेरिकेमध्ये जाऊन भारताची बदनामी करण्याचं पाप राहुल गांधींनी केलं. सकाळी उठल्या बसल्या भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार असं म्हणायचं आणि यांचा खरा ढोंगीपणा मात्र अमेरिकेत उघडा झालेला आहे. यांचा खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. त्यांनी अमेरिकेत जाऊन असं वक्तव्य केलं, आम्ही संविधान बदलणार आहे. ज्या छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीमध्ये 1902 मध्ये पहिल्यांदा आरक्षण भारतामध्ये दिलं, त्या भूमीमध्ये पाय ठेवत असताना खरं तर राहुल गांधींनी या देशातील जनतेची माफी मागण्याची आवश्यकता आहे. आमची मागणी आहे की राहुल गांधींनी देशाची माफी मागावी आणि यासाठीच त्यांना याची आठवण करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केलं म्हणून राहुल गांधींना आम्ही काळे झेंडे दाखवून त्याचा निषेध करणार आहोत.
लोकसभेमध्ये संविधान बदलणार म्हणून बोंबलणाऱ्या राहुल गांधीनं अमेरिकेमध्ये जाऊन आम्ही आरक्षण सगळं रद्द करू असं वक्तव्य केलं, हे कितपत योग्य आहे? हा देशविरोधीच बोलल्यासारखा प्रकार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आम्ही राहुल गांधींचा तीव्र शब्दात निषेध करतोय, काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करतोय. छत्रपती शिवाजी महाराज हिंदू देव धर्माच्या बाबतीमध्ये यांना कधी काही माहिती होतं किंवा कधी त्यांनी कुठले कार्यक्रम अरेंज केलेत? आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं ते अनावरण करायला आले आहेत. त्यांचा अधिकार नाही, त्यांची लायकी नाही, पण या कोल्हापुराच्या या ठिकाणी येऊन राहुल गांधी हे कार्यक्रम करतात, त्याचा आम्ही जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. काँग्रेसनं आजपर्यंत या देशातल्या जनतेसाठी काही केलेलं नाही. भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षानं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलंय, लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे. त्यामुळं या राहुल गांधींचं खरं पितळ उघडं पडलेलं आहे. त्यामुळे या राहुल गांधीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरण करायचा अधिकार नाही आणि या देशामध्ये राहून या देशाच्या विरोधात कृत्य करणाऱ्यांना समर्थन करणाऱ्या या काँग्रेसचा आम्ही तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो.